नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येते ती माण तालुक्यातून बातमी. तिरंगा रक्षकच्या दणक्याला यश आलेलं आहे. तिरंगा रक्षकच्या निर्भीड आवाजामुळे संबंधित पानवण येथील आरोपींवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट नव्हे गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. या निर्भीड वास्तववादी लिखाणाबद्दल तिरंगा रक्षक या न्यूज चॅनलचं महाराष्ट्रातून कौतुक होत आहे. आताची मोठी बातमी आहे. काल रात्री पानवण येथील मातंग समाजाच्या कार्यकर्त्यावरती जीवघेणे हल्ला करण्यात आलेला होता. संबंधित युवकांवरती म्हसवडमध्ये उपचार सुरू असून संबंधित गावगुंडांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वीर फकीरा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वीरूबापू फाळके यांनी केलेली होती. ती बातमी वास्तववादी तिरंगा रक्षकच्या माध्यमातून मांडण्यात आली. या बातमीनंतर पोलीस प्रशासनाला जाग आली असून संबंधित दोषी आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट नव्हे गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. वीर फकीरा पॅन्थर सेनेच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांचंही कौतुक केलं जातं.